नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 8 वेगवेगळ्या अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते 8 अनुदान कोणते आहेत, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, कोणत्या पिकासाठी होत आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होणार आहेत, या 8 अनुदानासंदर्भात जिल्हानिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिलं अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान. मित्रांनो, ह्या सततच्या पावसाचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या वर्षी मंजूर केलेलं होतं 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. सर्वप्रथम ते 14 जिल्हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर आणि वाशिम या सर्व 14 जिल्ह्याचा समावेश आहे. या 14 जिल्ह्यातील 26,50,951 शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेलं होतं. परंतु अद्यापर्यंत काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान बाकी होतं. बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्वाचं अनुदान आहे 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान 993 कोटी 1 लाख रुपयाचं अनुदान आहे. बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, याचबरोबर हिंगोली, नांदेड आणि बीड आणि लातूर या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांपैकी बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्वाचं अनुदान आहे अवकाळी पावसाचं अनुदान. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी पावसाचे अनुदान सुद्धा राज्यातील सर्वच्या सर्व 34 जिल्ह्यामध्ये मंजूर केलेलं होतं, ज्यामध्ये 34 जिल्ह्यातील 23,96,061 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2109 कोटी रुपये 2109 कोटी 78 लाख रुपयाचं अनुदान मंजूर केलं होतं. परंतु यांच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्या, कारण की केवायसी केल्याशिवाय हे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. अद्यापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या याद्या तलाट्यांच्या माध्यमातून बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि हे अनुदान सध्या वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा अनुदान आहे खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं अनुदान. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरा हिस्सा अनुदान म्हणून विमा कंपन्यांना 2069 कोटी 34,69,958 रुपयाचं अनुदान विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा अपडेट आहे 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील दुष्काळी अनुदानासंदर्भात. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करून त्या सर्व पात्र लाभार्थ्यांना हे अनुदान मंजूर केलेलं आहे, ज्यामध्ये 22,34,934 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 2443 कोटी 22,71,000 रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे आणि हे दुष्काळी अनुदान या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अपडेट आहे मागील 3 वर्षापूर्वीचे अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, मागील म्हणजे 2020, 2022 आणि यावर्षी 2023चं अनुदान राज्यातील 23 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना वाढीव मागील 3 वर्षापूर्वीचं बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 106 कोटी रुपये मंजूर करून त्यांच्या खात्यामध्ये ही वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अतिवृष्टीचं अनुदान आहे 10 जिल्ह्यातील वाढीव अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे, ज्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे. याच्यामध्ये मित्रांनो जवळपास 64,598 शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 61,71,91,000 रुपयाचं अनुदान मंजूर करून त्यांच्या खात्यामध्ये हे वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो हे सुद्धा अनुदान सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे रब्बी हंगाम 2023चा पीक विमा. मित्रांनो, रब्बी हंगाम 2023 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला रब्बीचा पीक विमा भरलेला आहे अशा पीक विमा भरलेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो जे काही रब्बीचा पीक विमा जो आहे ज्यामध्ये हरभऱ्याचा समावेश आहे, हरभऱ्याला 15,000 रुपयापासून ते 22,500 रुपये प्रति हेक्टर हे अनुदान पीक विमा जमा होत आहे. त्याचबरोबर ज्वारीचा सुद्धा पीक विमा रब्बीचा पीक विमा जमा होत आहे. ज्यामध्ये मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून 8 वेगवेगळ्या अनुदानासंदर्भात पात्र जिल्हे, वितरित निधी, आपण संपूर्ण पात्र शेतकरी संख्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.